का नाही आम्हाला देत?
बघ.
गाईज, आज आपण आलेलो आहोत सुंदरशा एका शिव मंदिराला भेट द्यायला आणि मम्मी, कुत्र्यांची भांडणं चालू आहेत इथे. हां, सोमेश्वर नावाचं मंदिर आहे, तर त्या मंदिराचं दर्शन पण आपण घेऊया. मस्तपैकी शिवपिंड असणारच आहे तिथे आणि त्याच्याच मागे एक गार्डन आहे जिथे मनूला जायची इच्छा होती. सो आज आपण इकडे आलेलो आहोत, तर चला आपण गार्डन कसं आहे ते जाऊन बघूया.
म्हणून कुठे जाणार आहोत आपण?
Big garden.
चला, थांब थांब, गाडी.
तर चला आता आपण आतमध्ये एंटर करूया गार्डनच्या आणि तिकीट्स आणि इकडची थोडी माहिती जाणून घेऊया आणि मग आपण पुढे जाऊया.
तिकीट हवं. आता आपण तिकीट तर घेतलेलं आहे आणि आता आपण एंटर करणार आहोत. मनू, एलिफंट्स बघ ना, त्यांना पण घ्या. पाठमोरे उभे आहेत ते का काय करतायत? सुंदर गणपती आहे.
सो छान एंट्री आहे इथे.
आता वर. तर हे आहे वडाचं झाड आणि इथे असा सीन दाखवला आहे एक विलेजचं सगळं, की आपलं जे पारंपरिक गोष्टी असतात त्याचा हा एक सीन आहे की गावातल्या बायका वटपौर्णिमेला पूजताना इथे दाखवलेला आहे. प्लस अगोदर नागपंचमी असते तर ते नागोबाचं पण कसं हे सगळं ठेवलेलं आहे त्यांनी. तर हे आपला जो सण आहे बायकांचा त्याचं हे छानपैकी एक चित्रीकरण स्कल्पचरच्या रूपात केलेलं आहे.
चल,
तर बेसिकली तुम्हाला आता कळलंच असेल की हे जे गार्डन आहे त्यामध्ये सगळ्या आधुनिक काळातल्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला भेटणार आहे. तर चला आपण जाऊया.
आधुनिक नाही रे, प्राचीन.
ओके ओके,
हा, हे बघ, हे भी एक्सप्लेन कर नंदी बैल.
हां हां. तर इकडे बघू शकताय हा नंदी बैल आहे. तर नंदीला घेऊन हे पैसे मागायला जाणार आहेत गावामध्ये. तर फेरीवाले येतात तसे तुम्हाला माहितीच असेल. जर कुणाला अजून डिटेलमध्ये माहिती असेल ह्याबद्दल तर नक्की कमेंट करून सांगा आम्हाला.
तेरे को नहीं पता है क्या?
तू चुप रे बाबा, तू चुप रे. हा.
तर हे वैद्य आहेत, तर तुम्ही बघू शकताय त्यांचा उपचार चाललेला आहे. घरात जे आजारी माणसं असायचे तर त्या काळात डॉक्टर्स वगैरे नाही, तर हे वैद्यच उपचार करायचे. सो इथे बघू शकता त्यांच्या कानात काहीतरी झालंय आणि ते त्यांना ट्रीट करता आहेत. आणि इथे ज्या बाई आहेत त्या आपल्याला मापटं वगैरे घेऊन दिसत आहेत, औषध पाणी त्यांचं जे काय आहे ते पुरवताना दिसत आहेत. तर इथे आपण बघूया पूजा करतानाचा हा सीन आहे.
पूजा.
किती छान पद्धतीने खूप छान पूजाचा घरात पूजा, ब्राह्मण आहेत आणि घरातले सगळे वास्तुशांतीची पूजा चाललेली आहे, असा हा सीन दाखवलेला आहे.
वास्तुशांती.
किती छान आहे ना. तर ही आहे सगळ्यात इम्पॉर्टंट आणि मेन ज्या प्रत्येक गावात आणि घरात बघायला भेटते ते म्हणजे तुळशी वृंदावन. तर घराच्या बाहेर प्रत्येकाच्या तुळशी वृंदावन आजही आपल्याला बघायला भेटतं. कितीही आपण मॉडर्न झालो तरी तुळशी वृंदावन हे आपलं जे आहे ते ती पद्धत कायमची राहिली आहे आणि ती राहायलाच पाहिजे, कारण तुळस म्हटल्यावर घराची शोभा. तर आता इथे आपण ज्योतिषीबद्दल सांगूया. हा सीन जो आहे तो हे ज्योतिष बाबा आहेत आणि ते भविष्य सांगण्याचा प्रयत्न करतायत, असा सीन ह्या घरात दाखवला गेला आहे. मस्तपैकी एक गाय आहे आणि इथे हे हँडपंपने पाणी भरतायत. पूर्वीच्या काळात बोरिंग ज्याला आता आपण बोलतो. आणि ते तर इथे हा सावकाराचा सीन दाखवला गेला आहे. सावकार म्हटलं की त्या काळात कोणत्याही प्रकारच्या बँक नसायच्या, त्यामुळे सावकार हे गावात जेवढे पण सोयी आणि गरजू माणसांसाठी सावकार हा कामाला यायचा. कारण पैशाची किंवा कोणत्याही अडचणीच्या क्षणी जर पैसे लागले तर सावकारच त्यांची मदत करत होता. बँकेचं, थोडक्यात बँकेचं काम हे पूर्वी सावकाराकडून व्हायचं. तर हे सावकाराचं महत्त्व.
सोनार.
सो आता इथे सोनाराबद्दल तर तुम्हाला माहितीच असेल सगळ्यांना, तरी मी एक डिटेलमध्ये सांगून देते. पूर्वीचे सोनार कसे असतात, त्याचा एक अलंकार घडवण्यासाठी सोनार गरजेचाच आहे. आजसुद्धा सोनारचं दृश्य आपण बघणार आहोत ते आहे वाणी, म्हणजेच ग्रॉसरी मार्केटला आपण जसे ग्रॉसरीची शॉपिंग करतो तसंच त्या काळात वाणी असायचा. लहान सहान गोष्टी ज्या आपल्याला घरात गरजेच्या आहेत त्या आपल्याला इथून वाण्याकडून आधी घ्यायला लागायच्या. संपूर्ण गावाचा जो अन्न पुरवठा आहे तो वाण्यामुळेच व्हायचा. आणि पूर्वीचे वाणी पण हसतमुखाने प्रत्येकाला घरात ज्या ज्या वस्तू गरजेच्या असतील ते पुरवत असायच्या. गावपट्टा आहे. अच्छा, तू पढ़ के ही बोल रहा है क्या मुझे कब से?
हाँ, तो मेरे को थोड़ी पता है, इधर देख आजू बाजू में.
ओके, मुझे लगा तू इतना नॉलेजेबल कब से हो गया, मैं इम्प्रेस हो रही थी. हे आहे गावचं मंदिर. हे सुंदरसं हनुमान मंदिरचं चित्रीकरण केलेलं आहे. हनुमान मंदिरच आहे ना? गावातील मंदिर हे स्त्रियांसाठी भेटण्याचे
हमखास ठिकाण.
हमखास ठिकाण. ओके. पंढरपूरची वारी जशी जात आहे त्याची सीन त्यांनी इथे क्रिएट केलेला आहे. सो बघू शकताय मस्तपैकी एक बाई तुळस डोक्यावर घेऊन चाललेली आहे. मस्तपैकी आपले जे विठ्ठलासाठी जे झेंडे असतात, म्हणजे एकंदरीत वारीचा जो काही सीन असतो तो इथे दाखवला आहे. आणि गावातल्या ज्या सगळ्या बायका आहेत ती पालखीचा सोहळा दारातूनच बघत आहेत, ज्यांना घराबाहेर पडता येत नाही. सो काम करता करता आपण नाही का काही आवाज आला की कसं खिडकीत जातो, तसा हा एक सीन त्यांनी नॅचरल वेमध्ये क्रिएट केलेला आहे. अरे हे तर आपण तिकडे बघितलं होतं ना कोकणला.
सो आता इथे आपण बघतोय तेलाचा घाणा. म्हणजे अगोदर तेल जे असायचं ते एक्स्ट्रॅक्ट केलं जायचं आणि त्याच्यासाठी बैल जो आहे तो यूज केला जायचा. जसं त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारच्या बिया ज्याचं तेल एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे त्याच्या ज्या सीड्स असतात त्या त्या भांड्यामध्ये टाकल्या जायच्या आणि त्या प्रेस करून, ते पण बैलाच्या जो काय एनर्जी आहे त्यांनी प्रेस करून त्यातलं तेल एक्स्ट्रॅक्ट केलं जायचं. तर त्यालाच हे तेलाचा घाणा असं म्हणताय. हा आहे सुतार. सुताराचं काम तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर इथे चरखा दिसतो आहे ज्याच्यावर सूत ह्या ज्या बाई बसल्या त्या सूत विणता आहेत. सो त्यांनी कपडा रेडी होईल आणि बायकांना गावात साडी किंवा काही धोतर पुरुषांसाठी अशा प्रकारे कपडा बनवून हा विकला जात असे. हा जो सीन आहे तो आहे घराचा सोपा म्हणजेच अंगण, घराबाहेरचं जे काय अंगण असतं तो सीन दाखवला गेला आहे. तर इथे ज्या घरातल्या बायका आहेत ते दूध काढत आहेत गाईचं आणि इथे केस विंचरणं चालू आहे आणि असं आपण अंगणात जी काही कामं करतोय तो एक सीन दाखवला गेला. सो हा आहे गावातला शिंपी जो कपडे शिवून अख्ख्या गावाला देतो. साडी, धोतर, लुंगी जे काही आधीचे जे वस्त्र असायचे ते सगळे इथूनच शिवून सगळ्यांना भेटत असेल. तर हे शिंप्याचं काम. सो हे आहे गाव पंचायत, जिथे सगळ्या गावाच्या समस्या सोडवल्या जात असायच्या. जिथे जी आपली सोसायटीची मीटिंग ती हे सरपंच वगैरे इथे गोळा होऊन, तसंच इकडे आधीच्या काळात मीटिंग एक थोडक्यात असा हा सीन दाखवला गेला जायचा. किंवा काही गावावर अडीअडचणी आल्या किंवा गावात काही समारंभ असेल, जसं पूजा वगैरे असतेत ना, तर त्या जर प्लॅन करायच्या असतील ते सगळं सरपंचासोबत इथे प्लॅन केलं जायचं. कासार, ते इथून बायकांच्या हातात ज्या हिरव्या बांगड्या वगैरे भरल्या जायचा ते काम कासार करायचा आणि आजही कासारच करता आहे. बांगडी भरतानाचं एक दृश्य आपल्याला दाखवलं गेलेलं आहे. मुलं विट्टी दांडू खेळताना, आधीचे जे काय गेम्स होते त्या काळात मोबाईल नव्हता म्हणून आधीचे गेम्स खेळताना दिसत आहे. तर हे दृश्य आपल्याला आजकाल बघायला भेटत नाही, सगळे मुलं मोबाईलवरच दिसत आहेत. सो हे बघणं आपल्यासाठी जास्त आवश्यक आहे सध्याच्या काळात. किती छान मुलांच्या चेहऱ्यावर हास्य आहे, किती फ्रेश दिसत आहेत ते. तर आधीच्या काळात आपल्यासारख्या छान कॉन्व्हेंट स्कूल वगैरे नसायच्या, तर एकच शाळा आणि मास्तर असायचे जे सगळ्या मुलांना सगळ्यांसाठी त्या टायमिंगला शिक्षण जे असतं सगळ्यांनाच शिक्षण भेटणं तेवढं सोपं नसायचं, कारण परिस्थिती, त्यामुळे झाडाखालीच त्यांची शाळा असायची. पूजा करायला स्त्रिया इथे आधीच्या काळात येत असायच्या. तर इथे लक्ष्मी मातेची मूर्ती आहे छोटीशी आणि इथे बघू शकताय या पूजेची थाली घेऊन आलेले आहेत.
तर इकडे तुम्हाला पाहायला भेटताय लग्न समारंभ एन्शियंट टाइम्समध्ये कसे असायचे.
मॅरेजचा सीन दाखवला गेला आहे. ते लग्न
ते इथे भटजी लग्न लावून देत आहेत आणि सगळे नातेवाईक इथे उभे आहेत आशीर्वाद देण्यासाठी.
आणि इथे फोटोग्राफर सुद्धा दाखवला गेला आहे. संगीत वगैरे चौघडे वाजतायत तो सीन दाखवला आहे.
तसेच इकडे ढोल ताशाचा गजरही होत
आणि इथे सगळे घरगुती जे काय
त्यावेळी फोटोग्राफर पण होता ना?
आहे आणि फोटोग्राफर तर त्या काळात नव्हता, पण इथे ते
फोटोग्राफर पण दाखवले. I don't know,
जवळचे
दाखवलं गेलं आहे.
camera नव्हता तेव्हा.
तर तुम्ही बघू शकता आधीच्या काळात काही डेकोरेशन वगैरे न करता मंदिरात किंवा घराच्या अंगणात किंवा जिथे गावामध्ये मोठी स्पेस असेल तिथे लग्न लावलं जायचं.
ते हे लग्न लावलेले दिसत आहे आणि कार्य कसं पार पडते ते बघत आहे. आणि त्या काळात फोटोग्राफर तर मुळात नव्हताच, म्हणून हे थोडंसं मॉडर्न टच. तर इथे बघू शकताय तुम्ही कीर्तनाचा सीन दाखवला गेला आहे. तर कीर्तन हे पारंपरिक कला आहे. तर कीर्तन हे त्या काळात जे आपण नॉलेज पोचवण्याचं काम, हे विचार जे महत्त्वाचे विचार आहेत, जे देवाचे विचार आहेत ते माणसांपर्यंत पोचवणं हे कीर्तनकार करत असायचे. जसं लोकांच्या मनात जे प्रेमाच्या भावना आहेत, एकत्रपणा, जसं एकमेकांशी भांडण जर झालं तर त्याचं जे समझोत्याचे जे काही विचार असायचे ते देवाचा एक टच देण्याचं जे काम असायचं ते कीर्तनकार. समाज प्रबोधनाचे काम जे आहे ते कीर्तनकार करत असायचे. सो ही आहे कडक लक्ष्मी. तर हिरवी साडी आणि कपाळावर मरवट. त्या काळात पैसे वगैरे काही नसायचे, त्यामुळे धान्य देऊन त्यांचं काय करायचे, काम भागवायचे. ओके ओके. तर हे आहे हलवाईचं दुकान. हलवाई म्हटल्यावर स्वीट. तर दूध, साखर, रवा, बेसन, तेल, तूप असे काजू, बदाम, पिस्ता असे वेगवेगळ्या प्रकारचे जिन्नस पदार्थ ते काम असायचं हलवाईचं, जे आज स्वीट मार्ट म्हणून ओळखलं जातं आजच्या काळात, जिथे काजू कतली वगैरे भेटली जाते. सो त्या काळात लाडू वगैरे हे पण दिसतंय, काय त्याला म्हणतात, बर्फ्या, जिलेबी दिसते आहे. ओके, सो हे सगळं हलवाईचं काम. हे आजी आहे जी गोदडी शिवताना दिसते आहे.
तर आजकाल क्विल्ट आणि ब्लँकेट्सनी गोदडीची जागा घेतली आहे.
आजी आहे त्या त्या मुलीला गायन शिकवत आहेत. तर इथे बघू शकताय गायन कसं आधीच्या काळात शिकवलं जात असं. म्हणजे तर इथे तुम्ही बघू शकताय हा डबा बनवणारा आहे. तर त्याच्या घराबाहेरचा जो काही सीन आहे तो तुम्ही इथे बघू शकता. हा पाथरवट आहे, म्हणजे दगडापासून ज्या वस्तू आहेत तर वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे दगडांपासून जे काय आपण वस्तू बनवू शकतो ते हे काम इथे केलं. एक्झाम्पल जातं तेही दगडापासून बनवलं असतं. त्यानंतर आपण आत्तासुद्धा बघतो चटणी वाटण्यासाठी वरवंटा आणि पाटा. हां, तर इथे गवंडी गवंडी म्हटल्यावर कन्स्ट्रक्शन साईटवर जे जे वर्कर्स काम करतात, तर हे त्या काळात गावातलीच माणसं जी असायची ती कुठेही कन्स्ट्रक्शन करायचं असेल तर गवंडी म्हणून जात असे. ओके, सो दगडापासून एक छान छान मूर्त्या, देवीची मूर्ती त्यांनी घडवलेली आहे, बघू शकताय. आणि त्याच्या घरातला जो काही सीन आहे तो इथे त्यांनी दाखवलेला आहे.
तर इथे बाजूला तुम्हाला अत्तार बघायला भेटतो.
देत असायचा. इथे छान छान स्मेल्सचे जे काही फ्रेग्रन्सेस असायचे ते विकण्याचं काम अत्तार करत असायचं. तर गाईज, हे काय आहे ते आम्हाला हा सीन कळला नाही आणि इथे कुठे पाटीसुद्धा नाही आहे. ज्याला कोणाला हे माहिती असेल please do comment and tell us.
So आता आपण ह्या साईडला बघूया. ह्या साईडला शेतीची कामे जी पण होत होती आधीच्या कालामध्ये ती आता दाखवत आहेत. तर तुम्ही बघू शकताय की कसं हे लोक नांगरणी वगैरे करतायत. त्यानंतर मग ते मोठी मोठी जी ढेपं असायची मातीची नांगरणीनंतर ती अजून बारीक करण्यासाठी मग हे दुसऱ्या ह्याने परत नांगरणी करायचे दुसऱ्या इक्विपमेंटने.
Loudly बोल.
आणि पूर्ण जी फॅमिली असते ती पूर्ण ह्या शेती कामामध्ये म्हणजे आधीपासनं पाखडण्याची कामं चालू आहेत.
हां,
पाखडणे म्हणजे आता जसे आपल्या इथे राईस मिल्स असतात जे राईसच्या वरचे कवर काढून त्याला पॉलिशिंग करतात. तर आधीच्या काळात कसं असायचं, धान्य सुकवल्यानंतर त्याला अशी मॅन्युअली पाखडणी करायची आणि भात आणि त्याचा जो तूस असतो ते दोन्ही सेपरेट करायचे. आता पुढे जाऊया आपण.
निवा इकडे बाळा.
इथे बघू शकताय कसं धनगराचं जीवन कसं असतं ते आपल्याला दाखवत आहे. धनगर हे म्हणजे आधीचे खूप श्रीमंत लोक गावातली, कारण त्यांच्याकडे बरेच पशु सर्व असायचे आणि त्यांची पूर्ण जे जीवन आहे ते त्या पशु च्या जे हे आहे दूध आहे किंवा त्याचं ऊन आहे हे सर्व विकूनच त्यांचं जीवन त्याच्यावर जायचं आणि त्यांना प्रत्येक एका गावातनं दुसऱ्या गावात घेऊन जायचे.
तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि असेच छान छान ब्लॉग्स घेऊन मी तर परत येते. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मस्त खा, स्वस्त राहा. Bye, take care.